कळमनुरी मतदारसंघातील वाकोडी या गावामध्ये वाद झालाय आणि या वादाच्या नंतर संतोष बांगर स्वतः आपल्यासोबत आहेत.
मीडियाच्या पुढ्यात यायला अजून 2 महिने झाले.
दादा, तुमच्यावरती आरोप आहे की वाकोडी गावामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांनी UBTच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आहे, गाड्या फोडल्या. काय पहिली प्रतिक्रिया?
मला असं वाटतंय की यांचा स्टंट आहे. कुठल्याही प्रकारच्या माझ्या कार्यकर्त्यांनी कुणालाही धक्काबुक्की केली नाही, कुणावरही दगडफेक केली नाही. जे काही मी क्लिप बघतोय ती त्या मोबाईलच्या माध्यमातून बघतोय. त्या गाडीवरती काहीतरी मला वाटते काही त्याने दाखवलंय की काच फुटलाय, असं केलंय तसं केलंय. कोणत्या कार्यकर्त्यालाही जर दगडफेक झाली असेल तर एखाद्या कार्यकर्त्याला तरी दुखापत झाली असती. हे मला वाटते की सर्व चुकीचं आहे. विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आता तुम्हाला सांगतो की त्यांच्याकडे काही मुद्दा राहिला नाही. 2014 ते 2019 जो कोणी आमच्या विरोधामध्ये उमेदवार आहे त्याचं कार्य माझ्या मायबाप जनतेनं बघितलेलं आहे. माझा आदिवासी समाज सुद्धा म्हणतोय की यानं काय दिवे लावलेत, हे मला वाटते की सगळ्या आदिवासी समाज, माझ्या मायाबहिणी सुद्धा बोलतायत. तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सगळी जनता या ठिकाणी बघते. आणि संतोष बांगर जे कळमनुरी मतदारसंघामध्ये काम करतोय हे सुद्धा मला वाटते की माझी मायबाप जनता बघते. त्याच्यामुळं मला कुठल्याही प्रकारचा यांनी कुठलेही आरोप जर माझ्यावरती केले तर मला काहीही फरक पडणार नाही.
तुम्ही पैसे वाटतायत मतदारसंघामध्ये, जे काही मतदार आहेत त्यांना आमिष देता असा आरोप केला जातो.
मला असं वाटतंय की माझे जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत हे आचारसंहिताच्या पूर्वीचे व्हिडिओ आहेत. मग कोणी माझी मायबाप माझ्याकडे येऊन जर कुणाची मदत मागितली असेल, आरोग्याची मदत मागितली असेल आणि मी जर त्यांना थोडीशी काही मदत केली असेल, काही विलाजाला काही केलं असेल तर मला वाटते त्याच्यात काही चुकीचं मी केलेलं नाही. पण आचारसंहितेच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या म्हणजे विनयभंग म्हणजे आचारसंहिताचा मी केलेला नाही.
तुमच्यावरती असा देखील आरोप केला जातोय की तुम्हाला प्रशासनाचा अभय आहे आणि त्या अभयाखाली तुम्ही जे आहे ते मतदारसंघामध्ये आचारसंहितेचं उल्लंघन करताय, तुम्ही लोकांना पैसे वाटताय.
मला वाटते की आचारसंहिताचं उल्लंघन हे जे मला म्हणतायत की हे प्रशासन संतोष बांगरचं आहे, तर मग जे 4 दिवसाच्या आधी जो माझ्यावरती जो गुन्हा दाखल केला आहे मग तो गुन्हा माझ्यावर दाखल झालाच नसता जर प्रशासन संतोष बांगरचं असतं. हे प्रशासन वगैरे कुणाचं नसतं. हे तुम्हाला सांगतो की शासन त्यांच्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की जे अधिकारी असतात, निवडणूक अधिकारी असतो, त्या त्याच्या पद्धतीनं आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी त्यांचे कॅमेरे, त्यांची फिल्डिंग सगळी जिकडं जिकडं तिकडं असते. असं काहीतरी मला वाटते बिनबुडाचा आरोप करायचा, पैसेच वाटायलेत, फलानच करायलेत, बिस्तानच करायलेत, मला वाटते याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि 20 तारखेला आणि 23 तारखेला 100% गुलाल आमच्यावर आहे हे त्यांना कळून चुकलेलं आहे.
मग हे तुम्ही म्हणताय हे षडयंत्र आहे, या षडयंत्रामागे कोण आहे?
षडयंत्र मागे कोण आहे हेच उबाठाचे लोक आहेत, ध्यानात ठेवा.
अलग लक्षात, यांच्यासोबत काँग्रेसचे सुद्धा लोक नाहीत. काँग्रेसचे लोक सुद्धा अंदरून तुम्हाला सांगतो की म्हणतात की संतोष बांगरचं काम चांगलं आहे. जे उबाठाचे सर्कल प्रमुख आहेत, त्यांचे उपतालुका प्रमुख आहेत, त्यांचे उपजिल्हा प्रमुख आहेत, ते सुद्धा तुम्हाला सांगतोय म्हणतात की नाही, हे जे उमेदवार दिलेला आहे तो निष्क्रिय आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही. तुम्हाला कल्पना असेल, ज्या वेळेस तो गाडीमध्ये बसतो ना, तो बलूनचं ते गेम असते ना ते मोबाईलमध्ये, ते फुगे फोडत बसतो, त्यांना ठेवा. मी खोटं बोलणार नाही. ज्या वेळेस कळमनुरी आली तो ड्रायव्हर म्हणते अरे साहेब कळमनुरी असं करतो तो. आता काय अशी परिस्थिती तुम्हाला सांगतो की विरोधकाची आहे. त्याच्यामुळं या संतोष बांगरला काहीही फरक पडणार नाही. हा संतोष बांगर कामाच्या माध्यमातून त्यांना त्यांचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
असं म्हटलं जात आहे की कळमनुरीचा बिहार केला जातोय, आमदार संतोष बांगर कळमनुरीचा बिहार करताय.
मला वाटतंय काय बिहार आणि काय, माझा जो बलून आहे त्याच्यावर माझ्या सर सेनापती बाळासाहेब ठाकरे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. माझ्या रामाच्या हातामध्ये जो धनुष्यबाण आहे तो आहे. आणि कोणीतरी तुम्हाला सांगतो की जो छर्याची बंदूक असती त्या बंदुकीनं तुम्हाला सांगतो की माझ्या बलूनवर मारलं आणि तो बलून तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी पंक्चर केलाय. बिहार मला वाटते की यांच्याकडेच बंदुकी, यांच्याकडेच सगळं, यांच्याच तुम्हाला सांगतो काय आता मी बोलून फायदा नाही. 20 तारखेच्या नंतर तुम्हाला सांगतो की मी बोलायला मोकळा आहे. तुम्हालाही माहित आहे की बरोबर आहे, पण माझ्या नेत्यांना मला सांगितलंय आणि मी सुद्धा तुम्हाला सांगतो की थोडीशी माणसाला मॅच्युरिटी यायला टाइम लागते का नाही. आता संतोष बांगरला 5 वर्ष झालेत आमदार म्हणून, आता मला सांगायची आवश्यकता नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळं काय विरोधकाला बोलायचं तर बोलू द्या. 23 तारखेला हीच मायबाप जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल.
मतदारांना धाक दाखवला जातोय तलवारी बंदुकीचा, असा देखील विरोधकांनी आरोप केलाय.
मला वाटतंय माझ्या मतदार जे बांधव आहेत ते अतिशय खुश आहेत. तुम्ही जर तुमची मीडिया जर मार्केटमध्ये जर घुमवली ना, फिरवली ना, तर माझा मुस्लिम बांधव, माझा बौद्ध बांधव, माझा संपूर्ण सर्व समाजातील सर्व घटक जेवढे मानव या ठिकाणी या धर्तीवर आहेत ते एकच म्हणतील तुम्हाला की नाही, संतोष बांगरचं काम चांगलं आहे. जर एखाद्या कार्यकर्त्याने जर म्हणलं की संतोष बांगरचं काम खराब आहे तर तुम्ही म्हणसाल तीच पेनल्टी द्यायला तयार आहे, ध्यानात ठेवा.
तर हे संतोष बांगर आहेत आणि UBT शिवसेनेकडनं जे आरोप केलेत ते सगळे त्यांनी फेटाळले आहेत. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.